जिल्हा satara, शौर्य ज्यापुढे नतमस्तक होते असा राकट जिल्हा. ऐतिहासिक वारसा लाभलेला हा जिल्हा की स्वाभिमानाच्या या जिल्ह्यामध्ये आपल्याला अनेक ऐतिहासिक वास्तू, गडकिल्ले यांचे दर्शन होते. तर मंडळी, satara जिल्ह्यातील अनेक किल्ल्यांपैकी एक महत्त्वाचा किल्ला की ज्याला स्वराज्याचे भूषण मानले जाते असा भूषणगड किल्ला की ज्याची सफर आज आपण करणार आहोत.
नमस्कार मंडळी, मी अक्षय चव्हाण म्हणजे satarchadurgveda तुमचं सहर्ष स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघत असाल तर आज आपण आलेलो आहे खटाव तालुक्यातील जो भूषणगड किल्ला तो एक्सप्लोर करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं भूषणगड किल्ला. तर मंडळी, किल्ल्यावर यायचं झाल्यास तर तुम्ही पुण्यामार्गे जर आला तर पुण्याहून सुमारे 167 किलोमीटर अशा अंतरावर हा किल्ला आहे. आणि जर सातारापासून बघितला तर 55 किलोमीटरचं अंतर आहे. तर तुम्ही त्या मार्गे आला तर सातारापासून रहिमतपूर, औंध, त्यानंतर जो पळशी, पळशीपासून आतमध्ये 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर हा जो भूषणगड किल्ला आहे तो आपल्याला बघायला मिळतो. आणि तुम्ही जर वडूज मार्गे आला तर वडूज पासून 25 किलोमीटर त्या मार्गे आला तर वडूज, गोपूज, नंतर आणि पुन्हा पळशी, तिथून आतमध्ये तर तुम्ही असं येऊ शकता. आणि जर तुम्ही इथून सांगली जिल्ह्यातून त्या साईडून आला त्या साईडे तुम्ही विट्यातून खेराडवांगी, खेराडवांगीतून चोराडे आणि त्या मार्गे तुम्ही भूषणगड साठी येऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही येऊ शकता. तर म्हणजे स्वराज्याचं भूषण मानला जाणारा हा जो भूषणगड किल्ला आहे तो आज आपण एक्सप्लोर करणार आहोत. चला तर मग. तर म्हणजे आपण पायथ्याशी पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता पाठीमाग जो भूषणगड आहे तो तुम्ही बघितलं तर हा सगळा एरिया जो आहे तो सगळा पार्किंगसाठी आहे. आणि आज आपल्यासोबत माझे पप्पा आणि माझा लाडका भाचा स्वरूप या. तर माझा लाडका भाचा आज सोबत आहे माझ्या. तो बोलला मामाचा व्हिडिओ मध्ये मला यायचं आहे. मग तो आता आमचा रथोत्सव काल जो आहे ग्रामदैवत आमचा यशवंत बाबा त्यांचा रथोत्सव झाला काल, तर त्याच्या निमित्ताने तो गावी आलेला होता. तर त्याला बोललो, त्याला यायचं आहे बोलला तो व्हिडिओ मध्ये. तर जवळचा जो आमच्या गावापासून एक 14 किलोमीटरवर असणारा हा जो भूषणगड आहे तर तो त्याला बोललो मी की चल तुला मी दाखवतो की माझ्यासोबत एखादा किल्ला म्हणून खास असा हा त्याला घेऊन आलोय किल्ल्यासाठी दाखवण्यासाठी. तर आपण जाऊ स्वरूपवरती, तुला दाखवतो. चला तर मग मंडळी तुम्हाला दाखवतो इथून पुढे कसं काय काय आपल्याला तिथून आहे तो स्टार्ट करायचा आहे. आपण जाऊ त्या साईडला. तर असा भला मोठा आपल्याला पॅसेज मिळतो पार्किंगसाठी. चला तर आपण स्टार्ट करू आता fort.
तर मंडळी, मागच्या कमानीतून आपण आतमध्ये प्रवेश केलेला आहे. तुम्ही बघाल तर ह्या ज्या मी पायऱ्या बोललो की अत्यंत सुस्थितीत पायऱ्या आहेत, की जे हे खाली भूषणगडवाडी म्हणून गाव आहे, त्यांच्या प्रयत्नातून एकंदरीत त्याचं काम केलेलं आहे. आणि वरची जे हरणाई देवी म्हणून एक देवस्थान आहे, तर जी नवसाला पावणारी देवी, तर अशा प्रकारचं वर एक देवस्थान आहे की ते आपण भेट देऊ. मी तुम्हाला दाखवतो वर गेल्यानंतर मंदिर. तर म्हणजे हा जो भूषणगड आहे तो अत्यंत सोप्या अशा श्रेणीतला गड बोलला जातो चढाईसाठी. तुम्ही बघाल तर 20 ते 25 मिनिटं लागते पहिला जो दरवाजा आहे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. आमचा स्वरूप पप्पांसाठी पहिला ट्रेक आहे. चढाई जरी 20-25 मिनिटाची असली तरी यांना आता थकायला होणार आहे. तर जाऊ आपण त्यांना सोबत घेऊन हळूहळू. आज आपला जो वेग आहे तो आपल्याला कमी करावा लागेल. chatrapatishivajimaharaj की जय. तुम्ही आसपासचा भाग बघू शकता. इथून आपल्याला पहिला बुरुज दिसत आहे. तर इथून वरती जाण्यासाठी रोड आहे. तुम्ही जर बघितलं या ठिकाणी भुयारी देवी मंदिर म्हणून असं राईट साईडला एक देवीचं मंदिर आहे की आपण पहिल्यांदा ते एक्सप्लोअर करू, नंतर येऊन इथून वरती जाऊ. उन्हाळा असल्या कारणानं तुम्ही झाडं बघू शकता बऱ्यापैकी सुकलेले आहेत. तुम्ही बघाल तर वर तटबंदी आहे. तटबंदी सायंकाळची वेळ बघून आलोय मी. आपल्याला जमलं तर सूर्यास्त पण तुम्हाला दाखवायचं आहे. की बाजूला बघितलं तुम्ही तर काल थोडा पाऊस पडल्या कारणानं आज पण थोडं ढग दाटून आलेले.
थोडं पूर्ण असं गडाला वळसा घालून अर्ध्यापर्यंत यायला लागतंय. जे आतमध्ये मी तुम्हाला वाट सांगितली ती वाली. वर बघितलं तुम्ही तर वर बुरुज दिसतो या साईडचा. आपण जाणार आहे तिथं, तुम्हाला दाखवतो. सगळा बुरुजचा पट्टा आहे आणि हा पुढचा भाग. काय मस्त सूर्य जो गेलाय ढगांच्या आड आणि जे पिवळी अशी सूर्यकिरण पडतात पूर्ण अशा खालच्या ह्याच्यावरती जमीन, एक कलरफुल सुंदर असं दृश्य बघायला मिळतंय की जे आपल्या साताऱ्यामध्ये. तर जे देवीचं मंदिर आहे, भुयारी देवीचं मंदिर, त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. तुम्ही बघाल तर दाखवतो आतून तुम्हाला झूम करून. बहुतेक असं मी ऐकलंय की हे जी देवी होती ते भुयारामध्ये होती. इथं थोडं भुयार होतं या ठिकाणी आतमध्ये. आता तुम्ही इथं बघितलं इथं काय, तर इथून मला वाटतं एक भुयार टाईप आहे किंवा आतमध्ये खोदून पण असू शकतं की जे बुजलेल्या अवस्थेत आहे आता. तर ही जी देवी आहे भुयारी देवी, तर बाहेर देवीचं जे भुयारामध्ये होती ही देवी, ती बाहेर हे केलेलं आहे की देवीचा जीर्णोद्धार केलेला आहे बाहेरच्या साईडला. तर देवीला आपण नमस्कार करू आणि जाऊ या ठिकाणी की आपण ज्या ठिकाणाहून राईट मारलेला त्या ठिकाणी परत आपण रिटर्न जाऊ.
तर मंडळी, हा भूषणगडचा नकाशा बघायला मिळतो की ज्यामधून आपल्याला समजते की किल्ल्यावर पाहण्याची ठिकाणे कोणती कोणती आहेत. तर मंडळी, तुम्ही या डाव्या साईडला बघितलं तर तुम्हाला एक म्हसोबाचं मंदिर बघायला मिळेल. तर मंडळी, प्रत्येक गडावर आपल्याला वेगवेगळी जे मंदिर आहे ते बघायला मिळतात. तशाच प्रकारचं एक म्हसोबाचं मंदिर. तर मंडळी, आपण जो भूषणगडचा पहिला दरवाजा आहे तिथं पोहोचलेलो आहे. तुम्ही बघाल तर हा एक बुरुज आणि हा दुसरा बुरुज, तर हे दोन बुरुज आपल्याला पाहायला मिळतील. आणि तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर ज्या बुरुजाला आहे त्या भेगा पडलेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवतो झूम करून. तर ह्या बघू शकता तुम्ही, हे पडझड बऱ्यापैकी होते आणि इथं जास्त वेळ थांबू नका म्हणून लिहिलेलं पण आहे. तर आपण आता समोर जाऊ.
तर मंडळी, तुम्ही बघाल तर दरवाजा आपल्याला आतल्या साईडला दिसतो. म्हणजे एक प्रकारे जे गोमुख बोलतेत, गोमुख दरवाजा, की गायीनं जी मान वळवते गाय, तशा प्रकारचा दरवाजा आपल्याला इथं पाहायला मिळतो. अशा प्रकारचे दरवाजे म्हणजे आपल्याला रायगड असेल किंवा राजगड असेल अशा ठिकाणी बघायला मिळतात. तर छत्रपती शिवाजी महाराजांची एक गोमुख पद्धत आपल्याला इथं बघायला मिळते. तर असा हा महादरवाजा आपल्याला बघायला मिळतो. याचा उपयोग काय होतो, तर कोणी शत्रूने मारा करायचा बोलला तर डायरेक्ट त्याला दरवाजा दिसत नाही, दरवाजाच्या एकदम जवळ यायला लागतं. तर अशा प्रकारचं आपल्याला एकंदरीत फायदा हा कसा भेटेल याचा विचार छत्रपती शिवरायांनी केलेला होता त्या काळाला.
आणि हा जो दरवाजा बघितला तर हा जो दरवाजा आहे मंडळी आता बनवलेला दिसतोय. त्याचं जर तुम्ही लाकूड बघितलं तर हे अलीकडच्या काळातलं लाकूड आहे बघितलं तर रचना सेम ठेवलेली आहे की जे सुळे होते लोखंडी जे सुळे तुम्ही बघितलं तर अशा प्रकारची रचना म्हणजे हत्ती वगैरे आणले इथं आणि त्याचा जर हत्तीने दरवाजा जो आहे तो फोडण्याचा किंवा ओपन करण्याचा प्रयत्न केला तर या सुळ्यामुळे तो होत नव्हता. तर अशा प्रकारची रचना बघायला मिळते. तुम्ही बघितलं त्या कमानीचं पण काम केलेलं आहे. तुम्ही बघाल तर पहिले जे होते ते पडझड होते पूर्ण, कमान नव्हती, बुरुज होते ते चांगल्या अवस्थेत होते, सुस्थितीत होते, पण जे कमान होती ती पडझड अवस्थेत होती. तर आता पूर्ण जे संवर्धन आहे हे बऱ्यापैकी केलेलं आहे. तुम्ही बघाल तर हे खाली तरी पावसाचं जे पाणी आहे ती ये जा करण्यासाठीची जागा. तर अशा प्रकारचा जो महादरवाजा आहे जो आपल्याला बघायला मिळतो भूषणगड किल्ल्यावर. तर मी आतून दाखवतो या साईडून, हे जे बुरुज आहेत हा वाला आणि हा वाला. तर आपण आता आतमध्ये एंट्री करू, आतमध्ये दाखवतो तुम्हाला. आतमध्ये बघितलं तर या साईडला एक देवळी आणि या साईडला एक देवळी, अशा दोन देवळ्या बघायला मिळते. जे पहारेकरी असायचे त्यांच्यासाठी एक प्रकारची बसण्याची किंवा आरामाची व्यवस्था, तर अशा प्रकारची ही देवळी आहे. आणि आतून साईडून जो दरवाजा आहे तो आपण बघितला, लावून दाखवतो दरवाजा. आणि हे जे आहे तो खांब लावण्यासाठी दोन्ही साईडला, की दरवाजाला एक प्रकारचा सपोर्ट पाठीमागून, तर दरवाजावर पण मारा होत असेल तर सपोर्टसाठी इथं खांब लावण्यासाठी एक प्रकारची अशी रचना होती. जे संवर्धक आहेत, गड संवर्धक किंवा जे खालचे जे भूषणगडवाडे आहेत त्यांच्यात मार्फत एक प्रकारचा दरवाजा बसवलेला आहे की जो आपण आता समोर जाऊ, पुढं पुढे दाखवतो तुम्हाला. चला वरती.
तर समोर आलो आपण, तर इथं बघितलं तर ते गड संवर्धक आहे, त्यांच्या मार्फत एक प्रकारचं इथं एक लिहिलेलं आहे. एक ते मस्त असं लिहिलेलं आहे की मी तुम्हाला वाचून दाखवतो की मावळ्यांच्या पराक्रमी रक्ताची जाण ठेवून गड किल्ल्यांचे संवर्धन करूया, पुढच्या पिढी शिवरायांचा आदर्श ठेवून गड किल्ल्यांचे जतन करूया, वंदन करून शिवचरणास सुरुवात करीतो स्वराज्य कार्यास, हिंदवी स्वराज्याचा भगवा घेऊन अस्तित्व शिवशंभूचे हृदय ठेवून शपथ घेऊ स्वराज्य जतन करण्याची, देई शक्ती आई भवानी विजयाची, शिवचरणी सारे नतमस्तक होऊया, शिवरायांचे स्वराज्य पुन्हा उभे करूया. तर अशा प्रकारे लिहिलेलं आहे. तर आपण आता जाऊ समोर, चला.
तर मंडळी तुम्ही बघितलं तर हरणाई देवी किल्ले भूषणगड असं इथं लिहिलेलं एक आपल्याला बघायला मिळतं. तसंच समोर आलो तर आपल्याला इथे एक बुरुज बघायला मिळतो की ज्या ठिकाणी आपला भगवा झेंडा हा दिमाखात फडकत आहे आणि बसण्यासाठी पण या ठिकाणी आहे, तुम्ही बघू शकाल. तर हा बघा तुम्ही भगवा कसा फडकतोय एकदम रुबाबात. तर या बघितल्या तर आपल्याला एक प्रकारच्या जंग्या बघायला मिळतील की ज्या ठिकाणून टेहळणी पण होऊ शकते आणि तोफेचा मारा पण आपण समोर करू शकतो. समोर बघितला तर खालचा भाग दिसतोय, तुम्ही बघा मी दाखवतोय हा वाला. इथून जर बघितलं खाली तर समोरचा पूर्ण पठारी प्रदेश आपल्याला बघायला मिळतो. आणि तुम्ही जर वरून बघितलं तर हा सगळा जो आसपासचा प्रदेश आहे तो एकदम असा मस्त असा दिसतोय, तुम्ही बघून घ्या कसा आहे तो.
तर मित्रांनो, भूषणगड कसा ओळखायचा, तर तुम्ही इथं आसपास बघाल तर तुम्हाला कुठंच डोंगरा असा जवळ भाग दिसणार नाही. हा जो भूषणगड आहे, त्याला एकांड असा म्हणजे एकच असणारा किल्ला, जवळपास एक तुम्ही जर 30-40 किलोमीटरचा जर पट्टा बघितला तर तुम्हाला हा एकच गड बघायला मिळतो, जो भूषणगड आहे. आजूबाजूला जवळ असा डोंगराचा भाग नाही. तर अशा प्रकारचा भूषणगड आहे. संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग, गडकोट म्हणजे राज्याचे मूळ, गडकोट म्हणजे खजिना, गडकोट म्हणजे सैन्याचे बळ, गडकोट म्हणजे राज्यलक्ष्मी, गडकोट म्हणजे आपली वसतिस्थळे, गडकोट म्हणजे सुखनिद्रागार, किंबहुना गडकोट म्हणजे आपले प्राण संरक्षण. तर अशा प्रकारचं आज्ञापत्र आहे. आपण जाऊ आता समोर वरती.
तुम्ही बघितलं मंडळी तर एक प्रकारची चौकोनी असा कुंड बोलू शकता किंवा एक प्रकारचा पाण्याचा स्रोत की गडांवरती विविध कामासाठी ज्याचा उपयोग होत होता, तर अशा प्रकारचा एकदम रेखीव असा बांधलेला आपल्याला इथं बघायला मिळतो. तर हे महादेवचं मंदिर की ज्याच्या समोर आपल्याला नंदी पण बघायला मिळेल आणि आतमध्ये पिंड बघायला मिळेल. तर आपण आता पाया पडू.
तर मंडळी समोर आल्यानंतर जी हरणाई देवी की जी नवसाला पावणारी देवी आहे, त्याचं भव्य असं मंदिर आपल्याला वरती बघायला मिळतंय. आणि त्याच्या समोरचा जर परिसर बघितला तर तुम्ही हा बघू शकता. तर आपण जाऊ आणि मंदिरामध्ये पाया पडू देवीचं. तर तुम्ही बघू शकता हे समोरचा भाग, वरती लिहिलेलं पण आहे हरणाई देवी मंदिर. तर आपण इथून बघू तर कुलूप दिसतंय मंडळी इथं. तर आपण आता इथूनच पाया पडू. तर आपण झूम करून बघू काय दिसतंय का आपल्याला देवीचं मूर्ती वगैरे. तर थोड्या प्रमाणात दिसते. तर आपण इथंच समोर पाया पडू आणि आता पुढे जाऊ.
समोर बघितलं तर आपल्याला दगडी शिळा बघायला मिळते, जसे शेंदूर फासलेला म्हणतात ना त्या प्रकारचा. आणि हा जो दीपस्तंभ आहे किंवा दीपमाळ आहे तो बघायला मिळतो.
तर म्हणजे समोर एक प्रकारचं आश्रयासाठी किंवा बसण्यासाठी असं एक सभामंडप टाईप बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर समोर बघितलं तर एक प्रकारचं भक्तनिवास की ज्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था होऊ शकते. तर हा मंदिरासमोरचा भाग बघितल्यानंतर तसंच पुढे गेल्यानंतर उजवीकडून तर आपण जो खालून बुरुज बघितलेला मागाशी, तर तो आपल्याला इथं समोर पुढे गेल्यावर बघायला मिळतो. त्याआधी तुम्ही हा समोरचा नजारा बघू शकता.
त्या ठिकाणी एक प्रकारचा बुरुज दिसतो आपल्याला. इथून वाट आहे, बघू आपण हळूहळू जाऊ. इकडे पण बुरुजाचा थोडासा भाग दिसतोय.
तर हा तटबंदीचा भाग बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी पडझड झालेली आहे तटबंदीची सुद्धा. आणि हा समोरचा पण भाग बघू शकता. तर आपण आता समोर जाऊ.
तुम्ही बघा ना मंडळी, तर इथं पण पडझड झालेलं आहे. एक प्रकारचा इथं पण दरवाजा असू शकतो की अशा प्रकारची रचना आहे. या देवळा असू शकते. इकडे एखादा दरवाजा असू शकतो. तुम्ही बघा तर हे मी कशावर ओळखतोय तर तुम्ही बघितलं तर इथं जे मी ओंडके बोलतोय की जे दरवाजाला आपण लावतो या साईडचा आणि ह्या साईडचा, तर ह्या साईडचा दिसतोय आणि ह्या दरबाराचा अवशेष म्हणजे सॉरी दरवाजाचा अवशेष दिसतो आपल्याला. अशा प्रकारे वरचा असा दरवाजा असू शकतो इथे एक प्रकारचा की जो आता नामशेष झालेला आहे या साईडचा. पुढं जर जिथपर्यंत शक्य आहे तिथपर्यंत मी जाण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला दाखवतो. पूर्ण अशी तटबंदी बघा आली, तटबंदीचा भाग आहे पूर्ण असा पडलेला आहे, त्यामुळे साईड साईड हा जो बुरुजाचा भाग आहे एक प्रकारचा, तो पूर्ण बुरुजच असा नामशेष झालेला आहे. तुम्ही बघा तरी तटबंदी या साईडची तटबंदी आणि पूर्ण असा बुरुजाचा भाग आहे. हा बुरुज होता तो पूर्ण नामशेष झालेला आहे. तुम्ही बघाल तिकडं तर आपल्याला थोडासा असा
पूर्ण आता खाली गेल्यानंतर सूर्य दिसतोय. आपण मगापासून बघितलं तो ढगाआड होता. आता सूर्यास्ताचा एक प्रकारचा सुंदर असा नजारा आपल्याला बघायला मिळतो, तुम्ही बघाल तर. आणि जसं आपण लोहगडवर जसं आपण बघितलं तशी प्रकारची इथं पण एक प्रकारची सोंड आपल्याला बघायला मिळते. अतिशय सुंदर असा परिसर आपल्याला बघायला मिळतो आसपासचा. सायंकाळची वेळ आहे. पूर्ण जर तुम्ही बघितलं तर 25 ते 30 किलोमीटरचा पट्टा आपल्याला पूर्ण असा पठारी प्रदेश आपल्याला बघायला मिळतो. तर असं एक प्रकारचं महत्व होतं या भूषणगडाचं की जो व्यापारी मार्ग होता की जो व्यापार चालायचा विजापूरसाठी इथून, तर या ठिकाणी लक्ष ठेवण्यासाठी भूषणगड होता तो महत्वाची भूमिका अशी बजावत होता. तर टेहळणीसाठीचा असा महत्वाचा गड असलेला भूषणगड आपल्याला बघायला मिळतो. तर अशा प्रकारची रचना आहे भूषणगडाची. सुंदर असा जो नजारा आहे मावळतीचा तो आपल्याला बघायला मिळतो. तर मंडळी, या जर गडाचा इतिहास सांगायचा म्हणला, देवगिरीचा राजा होता दुसरा सिंघण, याने 1210 ते 1247 या कालावधीमध्ये या किल्ल्याचं बांधकाम केलं. तर मंडळी, त्यानंतर 1648 मध्ये छत्रपती शिवरायांनी हा जो भूषणगड आहे तो स्वराज्यात आणला आणि त्या काळामध्ये छत्रपती शिवरायांनी किल्ल्याची फेरउभारणी केली. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर हा जो किल्ला आहे तो औरंगजेबाने जिंकला व त्याला इस्लामतारा असे नाव दिले व त्यानंतर या किल्ल्यावर पेशव्यांची सत्ता आली. आणि ज्या वेळेला 1848 मध्ये सातारा राज्य खालसा झालं त्यावेळेला इंग्रजांनी हे जो भूषणगड आहे त्याच्यावर ताबा मिळवला. तर अशा प्रकारचा इतिहास आपल्याला बघायला मिळतो. तर मंडळी, तुम्हाला हा भूषणगड कसा वाटला की जो साताऱ्यामध्ये येतो ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्यासोबत जो माझा भाचा आहे स्वरूप, मग किल्ला कसा वाटला बाळा? छान वाटला? आणि काय बोलणार मग?
माझ्या मामाच्या व्हिडिओला लाईक करा.
chatrapatishivajimaharaj की तर मंडळी, भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अनुभवासोबत.
जय.
तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे, जय maharashtra.